आणि बस पण आहे लाईक.
इथे मार्केटमधून एक कासव आणलेला आहे. कासव खूप सुंदर आहे. कासवाची किंमत आहे 700 रुपये. हे बाळाला खूप आवडलं होतं म्हणून आम्ही नाशिकच्या मार्केटमधून डीमार्टमधून आणलेलं आहे. या ठिकाणी त्यामध्ये सेल टाकावे लागतात आणि छान या ठिकाणी खूप पाऊस पडतोय. पाऊस पडल्यानंतर सगळीकडेच वातावरण एकदम थंड होतंय. अशा थंड वातावरणात आम्ही इथे बनवली आहे मॅगी. तर ह्या मॅगीमध्ये वाटाणे, गाजर भरपूर प्रमाणात असल्यामुळे मॅगी खायला पण खूप टेस्टी लागते. तर हे बघा, या ठिकाणी मी मॅगी बनवत आहे. मॅगीमध्ये ऑलरेडी सर्व असल्यामुळे आपण आणखीन काय ॲड करू शकत नाही. इथे एक ग्लास पाण्यामध्ये उकळून मी थोडंसं एक चिमूटभर मॅगीसाठी पाणी उकळून घेतले आणि पाण्यामध्ये फक्त 5 मिनटं ठेवणार आहे. 5 मिनिटांनी मॅगी एकदम आपली शिजून होणार आहे. यामधले वाटाणे असतात ते व्यवस्थित शिजल्या जात नाहीत, म्हणून 2 मिनटं आपल्याला एक्स्ट्रा झाकण लावून ठेवायचं आहे, जेणेकरून ते वाटाणे आहेत ते नरम होतील आणि गाजरसुद्धा नरम होईल. यामध्ये जास्त मसाला ॲड करायची गरज नाही, ऑलरेडी मसाला असतोच. प्लस यामध्ये वाटाणे आणि गाजर असल्यामुळे टेस्ट आणखीन वेगळीच येते. आता 5 मिनिटांनी मी मॅगी उघडली आहे. मॅगीचं कलर पण एकदम छान झाला आहे आणि मॅगी पण व्यवस्थित शिजली आहे. चला आता एका ताटामध्ये मी मॅगी काढून घेतली आणि मॅगी गरम गरम खायला खूप मजा येणार आहे. तर या ठिकाणी सर्वांना मॅगी देत आहे. मॅगी जास्त थंड झाली तरी पण चांगली लागत नाही, त्यामुळे जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच खाऊन घेणं टेस्टी असतं. मी मॅगी बनवताना यामध्ये थोडंसं एक्स्ट्रा पाणी टाकते, कारण पाणी टाकल्यानंतर जास्त अशी सुकी सुकी लागत नाही. या ठिकाणी बघा किती छान फुलपाखरू या ठिकाणी एन्जॉय करत आहे आणि मस्त असं चित्र दिसत आहे आपल्याला. आता या ठिकाणी मी सर्व काम आवरून घेतलेलं आहे, नाश्ता वगैरे करून झालेला आहे. आत्ता संध्याकाळचे 5 वाजत आहेत. 5 वाजता बाहेर वातावरणामध्ये कसे पक्षी उडतात आणि एकदम छान दिवस मावळताना प्रसन्न वाटतं, तीही वेळ आहे. या ठिकाणी मी सर्व नळ्या असतात, नळ्या, पापड हे सर्व तळून घेतलं आहे, कारण खिचडी भात वगैरे असेल, वरण भात असेल, लोणचं आणि पापड त्याबरोबर खायला खूप मजा येते, म्हणून मी या ठिकाणी तळीव पदार्थ बनवले आहेत. आणि काही ठिकाणी आषाढ महिन्यात तळीव पदार्थ खूप बनवून खातात, तसंच मी सुद्धा बनवून घेतले आहेत. आता हे शेंगदाणे मी भाजून घेतले. शेंगदाणे भाजले त्यासाठी की एक सुकी अशी चटणी बनवायची.
चटणीसाठी फक्त मिरची आणि मीठ, लसूण एवढंच वापरते आणि चटणी बनवते. आता हे जे आहे इथे गार्डनचं काम चालू आहे. गार्डनचं काम चालू असल्यामुळे पूर्ण गवत कटिंग करणं चालू आहे. खूप म्हणजे गवत वाढलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला भरपूर असं काम करताना दिसेल, कारण प्रत्येक महिन्याला, आठवड्याला, 15 दिवसाला थोडंसं जरी गवत वाढलं तरी लोकं कट करून घेतात. जर आपण हे गवत काढलं नाही तर इथे सापाची किंवा इतर प्राण्यांची भीती असते, कारण अशा वेळेस पावसाळ्यामध्ये लोकं खूप खाली गार्डनमध्ये जात असतात मुलांना घेऊन. तर आम्हाला असंच या गार्डनमध्ये एक साप दिसला होता, म्हणून सर्वांनी ठरवलं की गवताची कटिंग करून घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे प्रत्येक आठवड्याला लोकं हे करत असतात. आणि भरपूर असा पाऊस पडत आहे. पावसामध्ये खूप एन्जॉय चालू आहे. म्हणजे बाहेर कोणी जात नाही आणि गेलं तर थोडंसं लेट आल्यामुळे मग आल्यानंतर आपल्याला भजी वगैरे असं काहीतरी करून खायचं असतं. तर आता या ठिकाणी पाऊस खूप पडत आहे आणि पावसामुळे हे बघा हिरवंगार असं गार्डन दिसत आहे. तर मी या ठिकाणी आळूचे पानं आहेत, बेसन पीठ आहे, तर यामध्ये मी मसाला, हळद, हिंग, जिरं, कांदा लसूण मसाला हे सर्व ॲड करून एकत्र मिक्स करून मी आता आळूचे पानं या ठिकाणी स्वच्छ धुवून घेतलेत आणि आळूवड्या बनवणार आहे. आळूवड्या बनवण्यासाठी मी झटपट असं करून घेतलं आहे यामध्ये. आणि हे मी टोपामध्ये पाणी ठेवून 10 मिनिटं उकळून घेतलं आहे. 10 मिनिटं झालेत, आपल्या अळूवड्या शिजून झालेल्या आहेत, वाफवून झालेल्या आहेत. तर आता ह्या मी काढणार आहे आणि कट करून थोड्याशा तेलामध्ये फ्राय करणार आहे. जास्त तेल टाकलेलं नाही, कारण तेलकट जास्त खाणं शरीरासाठी चांगलं नसतं, म्हणून मी या ठिकाणी कमी तेलातच फ्राय केले आहे. टेस्ट तशी छान आली आहे. आता इथे जी मोठी मिरची असते त्या मिरचीला मी आतमधून कट करून त्यामध्ये मीठ भरलं आहे आणि हळदसुद्धा लावली आहे. कारण ज्यावेळेस आपण भजी तळतो त्यावेळेस फक्त वरच्याच याला मीठ असतं, आतमध्ये खूप कमी मीठ असल्यामुळे टेस्ट लागत नाही. म्हणून मी अशी आयडिया करून बघितली, याने की भजी खूप टेस्टी लागतात. याआधी पण मी असं केलं होतं तर खूप छान भजी लागले आणि त्याच्या आधीसुद्धा मी असंच केलं होतं, तर मीठ न लावल्यामुळे पूर्ण अशी टेस्ट वेगळीच लागत होती. म्हणून मी सर्व मिरच्यांना मीठ आणि हळद व्यवस्थित लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला हे खायला खूप टेस्टी लागेल.
सर्व मिरच्या चिरून घ्यायच्या. आतमधलं जे बी असतं ते खूप बी हे असतं, म्हणजे आपण चावल्या जात नाही, त्यामुळे ते सर्व बी काढून घ्यायचं. थोडंफार राहिलं तर काही हरकत नाही, पण मीठ आणि हळद लावून घेणं खूप आवश्यक आहे, कारण जर नाही लावलं तर आपल्याला मिरची टेस्टी लागत नाही. मसाल्याला फक्त वरवरच चव असते आणि आतली मिरची तशीच असते. त्यामुळे आता या ठिकाणी मी सर्व मिरच्यांना लावून 2 मिनटं ठेवलं आहे. त्यामध्ये मी बेसन पीठ घेऊन त्यामध्ये आवश्यकतेनुसार सर्व टाकणार आहे. हळद, कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ आणि हिंग, जिरं हे सर्व टाकून यामध्ये मी असं थोडंसं घट्टसर करून घेणार आहे, जेणेकरून मिरची थोडीशी व्यवस्थित तळल्या जाईल. जास्त पातळ झालं तरी मिरची व्यवस्थित तळल्या जात नाही. प्रमाण म्हणजे कसं, जेवणाचं प्रमाण सर्व सर्व व्यवस्थित असेल ना तरच ते आपल्याला पुढचा पदार्थ चांगला बनतो. हे जिरं पण मी टाकलेत. यामध्ये आणखीन तुम्ही ओवा पण टाकू शकता. माझ्याकडे ओवा नसल्यामुळे मी फक्त एवढंच टाकत आहे. आता थोडंसं पाणी टाकून यामध्ये घट्ट मिश्रण करणार आहे. मिश्रण केल्यानंतर आपल्याला मिरच्या पूर्ण तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, या ठिकाणी मी जसं जसं पाणी लागेल, जसं घट्ट वाटेल, यामध्ये पिठाच्या गाठी असतात, त्या गाठी व्यवस्थित मळून घ्यायच्या, म्हणजे व्यवस्थित मिक्स करायच्या आहेत. थोडंसं आणखीन पाणी ॲड करते आणि व्यवस्थित असं घट्ट करून घेते. व्यवस्थित मी घट्ट करून घेतलेलं आहे. आता त्या मिरच्या ज्या आहेत हळद मीठ लावून ठेवल्या होत्या, त्या मिरच्या मी घेऊन यामध्ये व्यवस्थित बुडवून तळणार आहे आणि गरम गरम खायला देणार आहे. हे बघा, व्यवस्थित झालंय. तर यामध्ये मी एका साईडला कढई ठेवते गरम होण्यासाठी. कढईमध्ये तेल टाकून घेते. तेल तापायला थोडा वेळ लागतो. तेल तापल्यानंतर लगेच आपल्याला भजी बनवायची आहे. त्या ठिकाणी मी मिरची बुडवून तेल तापेपर्यंत मिरची बुडवून त्यामध्ये सोडणार आहे. हे बघा, व्यवस्थित मिरचीला लावून घेते. तेल पण आपलं तापलेलं आहे.
यामध्ये मिरची कमी तिखट असेल ना तर खूप छान लागते, पण जास्त तिखट असेल ना तर अशी मिरची खायला खूप हे होतं. तिखट मिरची थोडीशी आपल्याला जेवणाबरोबर थोडी टेस्ट करायला छान वाटते, पण अशा नुसत्या मिरच्या खाऊ शकत नाही तिखट असल्यामुळे. आता या ठिकाणी व्यवस्थित सर्व मिरच्या मी कढईत टाकून घेणार आहे. आणि मेन म्हणजे यामध्ये हळद आणि मीठ लावल्यामुळे आपल्याला मिरचीला सुद्धा चव येणार आहे. त्या सर्व मिरच्या मी टाकून घेतल्यात. व्यवस्थित लालसर असं तळून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे सर्व नाश्ता झालेला आहे. बाळाला मी आतमध्ये नेऊन ब्रश वगैरे करून बाहेर आणणार आहे आणि नंतर आम्ही नाश्ता करणार आहोत.
सोनूल सोनूल माझ छकुल छकुल.
हा माझा व्हिडिओ आहे, बाळ या ठिकाणी 3 महिन्याचं होतं तेव्हाचा. चला आता इथेच थांबूया.